सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक जिल्ह्यातील बेलगाव कुऱ्हे येथे झालेल्या गोहत्येच्या घटनेनंतर आता त्या जागेवर गोशाळा आणि देवी मंदिर उभारण्याची मागणी होत आहे. दसऱ्याच्या दिवशी नियोजित हा कार्यक्रम आमदारांच्या व्यस्त दौऱ्यामुळे पुढे ढकलण्यात आला असून पुढील तारीख लवकरच जाहीर होणार आहे. बेलगाव कुऱ्हे इगतपुरी तालुक्यात काही दिवसांपूर्वी घडलेल्या गोहत्येच्या अमानुष घटनेनं संपूर्ण जिल्ह्यात संतापाची लाट पसरली होती. या पवित्र स्थळी आता गोशाळा आणि देवी मंदिर उभारण्याची घोषणा करण्यात आली आहे. ज्यावेळी हिंदू धर्मामध्ये ज्या गायीला आपण देव मानतो, त्यावेळी त्याच गायीची कत्तल करतो, त्यावेळी कुठेतरी आपला धर्म मारण्याचा हा प्रयत्न आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही, अशी प्रतिक्रिया डॉक्टर रुपेश नाठे यांनी व्यक्त केल्या आहेत.
ज्या गायीला आपल्या धर्मामध्ये देवाचा दर्जा प्राप्त आहे, 33 कोटी देवांचं वास्तव्य गायीमध्ये आहे असं आपण म्हणतो, आणि ज्या वेळेस गायीची कत्तल केली जाते त्यावेळेस निश्चितपणाने असं म्हणायला हरकत नाही की कुठेतरी आपला धर्म मारण्याचाच हा प्रयत्न आहे. कुठेतरी ज्यावेळेस आपल्याला कल्पना आहे चिकन मटन स्वस्त असताना हे लोक गायी जास्त भावाने विकत घेतात असं आम्हाला माहिती मिळाली आहे. याचाच अर्थ यांना गायी कत्तलीमध्ये जास्त प्रमाणाचं जे वाढलेलं आहे ते फक्त आणि फक्त हिंदू धर्मावरती बोट ठेवायचं, हिंदू धर्म भ्रष्ट करायचा यासाठीच हे प्रमाण वाढलेलं आहे. आणि आत्ता जे आपल्याला बघायला मिळतंय यामध्ये इथून मागे फक्त मुस्लिम समाजाचे आपल्याला लोक बघायला मिळायचे, मालेगाव येथे या गोष्टी सर्रासपणे होत होत्या, पण हळूहळू याचा वेग आपल्या नाशिकमध्ये देखील बघताना मिळतोय. नाशिकमधील अनेक पोलीस स्टेशन असतील या हद्दींमध्ये सर्रासपणे या गोष्टी घडतायत हे आपल्याला प्रामुख्याने बघायला मिळतंय. जवळपास पोलीस प्रशासनाने दिलेल्या आकड्यानुसार 35 लाखाच्या मुद्देमाल व गायी या वाडीवारी हद्दीमध्ये पकडण्यात आल्या. बेलगावकुरेमध्ये अनेक 101 गायींची कत्तल करून तिथे पुरण्यात आले आणि त्याच ठिकाणी आमची सगळी समाजाची मागणी आहे की ज्या ठिकाणी ही घटना घडली, जिथे आमच्या देवी मानल्या जाणाऱ्या गायीला पुरलं गेलं, त्याच जागेवरती हिंदू समाजाच्या वतीने एक मंदिर करण्यात येणार आहे. हे गोमातेचं प्रथम मंदिर असणार आहे. त्याचप्रमाणे त्याच जागेवरती गोशाळा व्हावी असा ठराव आमच्याकडे सर्वांच्या संगमताने करण्यात आलेला आहे. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आमदार हिरामनजी खोसकर साहेब, देवयानीताई फरांदे, सीमाताई हिरे ह्या देखील या दौऱ्यात उपस्थित राहणार होत्या. आणि आता आपल्याला कल्पना असेल पूरग्रस्तांचा दौरा चालू आहे. आमदार हिरामन खोसकर साहेबांचा कमिटीचा दौरा लागल्यामुळे हा दसऱ्याला होणारा कार्यक्रम आम्ही पुढे ढकलत आहोत. परंतु निश्चितपणाने आधी आम्ही 500 हजाराच्या संख्येने येणार होतो, परंतु आत्ता कार्यक्रमाला लाखोंच्या संख्येने येणार आहोत. याचं कारण म्हणजे जे गुन्हेगार अटक करण्यात आले होते यांना जामीन देखील झालाय.
आपण देवावरती धर्मावरती हल्ला होत असेल आणि त्यावेळेस 8 दिवसात जर या लोकांना जामीन होत असेल तर कोणीतरी खूप मोठ्या प्रमाणात एखादी शक्ती यांच्या पाठीमागे उभी आहे असे आम्हाला जाणवते. त्या शक्तीचा नाश झाल्याशिवाय आम्ही कोणीही थांबणार नाही, हीच सकल हिंदू समाजाच्या वतीने मागणी करतो.
दसऱ्याच्या दिवशी हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडणार होता, मात्र आमदार हिरामण खोसकर यांच्या दुसऱ्या कार्यक्रमामुळे हा उपक्रम पुढे ढकलण्यात आलाय. पत्रकार परिषद घेऊन आयोजकांनी या निर्णयाची माहिती दिली आहे. यावेळी या घटनेतील दोषींवर कठोर कायदेशीर कारवाई व्हावी, मुख्य आरोपींचे कॉल डिटेल्स रेकॉर्ड तपासून त्यांना सहकार्य करणाऱ्यांवरही कारवाई करावी, तसेच गोहत्येच्या ठिकाणी गोशाळा आणि देवी मंदिर उभारावं अशी मागणी करण्यात आली आहे.
गेल्या 5-6 दिवसापूर्वी इगतपुरी तालुक्यात बेलगाव या ठिकाणी आमच्या गोमातेच्या संदर्भात जी काही घटना घडली होती त्या ठिकाणी 100 गायी पकडून दिल्या गेल्या, काही गायींची हत्या करून त्या ठिकाणी पुरण्यात आल्या. त्याच निषेधामध्ये आम्ही सर्व तालुक्यातून, जिल्ह्यातून सर्व आमदारांनी त्या ठिकाणी भूमिका घेतली होती की दसऱ्याच्या दिवशी त्या ठिकाणी ज्या ठिकाणी आमच्या गायी पुरलेल्या आहेत, ज्या ठिकाणी आमच्या गोमातेची कत्तल झालेली आहे, त्याच ठिकाणी आम्ही गोशाळा, त्या गोशाळेच्या ठिकाणी एक मंदिराचं पूजन करणार होतो. त्याच्यात आमदार महोदय स्वतः उपस्थित राहणार होते. प्रशासनाला सुद्धा त्या संदर्भात नाशिक जिल्हाधिकारी असतील की ग्रामीणचे पोलीस अधीक्षक असतील यांनाही आम्ही त्या संदर्भातले निवेदनं दिले होते. आणि सगळ्या गोष्टी असताना आमदारांच्या उपस्थितीत तो कार्यक्रम होणार होता, त्यामुळे त्यांना काहीतरी एक दौरा लागलेला आहे आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर तिथल्या काही ज्या कागदपत्राची पूर्तता आहे प्रशासनाकडून जी काही करायची आहे ती थोडी लेट होत असल्यामुळे हा जो कार्यक्रम दसऱ्याला होणार होता हा पुढे ढकलून त्याची एक तारीख लवकरच आपल्या सगळ्यांना कळवण्यात येईल. परंतु निषेध या गोष्टीचा आहे की एवढी मोठी घटना झाली, एवढे सगळे त्या ठिकाणी पुरावे दिले असताना सुद्धा आरोपी सुटतात याचा अर्थ आम्हाला काही कळत नाही. आणि असे जर आरोपी सहजपणे सुटत असतील तर गोहत्या या देशात थांबणार कशी, गोहत्येवर या ठिकाणी बंधनं लागणार कशी, याचा सुद्धा पाठपुरावा आम्ही करणार आहोत. परंतु या गोष्टीचा आम्ही निषेध करतो की कुठंतरी कमतरता राहिली म्हणूनच हे आरोपी त्या ठिकाणी सुटले. परंतु लवकरच त्या ठिकाणी आम्ही जो काही ठराव केलेला आहे त्या सगळ्या पंचक्रोशीतील गावांनी त्या ठिकाणी आम्ही गोमातेचे गोशाळा आणि मंदिर बांधण्याचा संकल्प पूर्ण करणार आहोत.
या पत्रकार परिषदेला आमदार देवयानी फरांदे, आमदार हिरामण खोसकर, छावा क्रांतीवीर सेनेचे संस्थापक अध्यक्ष करण गायकर, स्वराज्य पक्षाचे जिल्हाप्रमुख डॉक्टर रुपेश नाठे, भाजप ग्रामीण जिल्हाध्यक्ष सुनील बच्छाव, छावा जिल्हाप्रमुख आशिष हिरे यांच्यासह विविध संघटनांचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. स्थानिक नागरिकांमध्ये या निर्णयाचं स्वागत होत असून पुढील कार्यक्रमाची तारीख लवकरच जाहीर केली जाणार आहे. संजय परमार, nashik news, Nashik.